तर आजचे Panchang मंगळवार 2 जुलै 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वती कृपेने सदैव सलामत राहो. Welcome in July. जुलै महिन्यात तुम्हाला उत्तुंग यश आणि उत्तम आरोग्य लाभो. Good morning. Gajanan महाराजांचा एक सुविचार, वेळ ही सगळ्यांवर येते आणि वेळ ही सगळ्यांचीच येते. गण गण गणात बोते. आज 2 जुलै योगिनी एकादशी. योगिनी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. योगिनी एकादशीला करा तुळशीची पूजा, देवी लक्ष्मी होईल प्रसन्न. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात 2 एकादशीच्या तिथी येतात. त्यानुसार प्रत्येक एकादशीच्या तिथीला वेगवेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. जुलै महिन्यातील ज्येष्ठ कृष्ण पक्षात एकादशी तिथी येत आहे. योगिनी एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला शुभ फल प्राप्त होते. मोक्षप्राप्ती आणि जीवनात सुख समृद्धी हवी असल्यास एकादशीचे व्रत करणे महत्त्वाचे आहे. एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच सुख समृद्धी वाढवण्यासाठी उपवासही केला जातो. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होतात. जाणून घ्या त्याबद्दल सविस्तर. हिंदू पंचांगानुसार योगिनी एकादशीची तिथी 1 जुलै रोजी सकाळी 10:26 सुरू होईल, तर 2 जुलै रोजी सकाळी 8:42 संपेल. उदय तिथीनुसार 2 जुलैला योगिनी एकादशीचे व्रत केले जाईल. योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवी देवतांचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करा. आंघोळ करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करा. तुळशीचा तुपाचा दिवा लावा आणि 11 किंवा 21 वेळा प्रदक्षिणा घाला. जीवनात सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी तुळशी मातेची उपासना करा. सर्व क्रीडा पत्रकारांना आंतरराष्ट्रीय क्रीडा पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Panchang, तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण आजचे Panchang बघूया. 2 जुलै 2024, दिन मंगळवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:05 वाजता तर सूर्योदय संध्याकाळी 7:20. चंद्रोदय 3 जुलैला 3:18 सकाळी तर चंद्रास्त 4:04. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी एकादशी सकाळी 8:42 पर्यंत, नक्षत्र कृतिका सकाळी 4:40 पर्यंत 3 जुलैला.
योग धृती सकाळी 11 वाजून 17 मिनिटापर्यंत, करण बालव सकाळी 8 वाजून 42 मिनिटापर्यंत, त्यानंतर कौलव करण सुरू होत आहे संध्याकाळी 7 वाजून 54 मिनिटापर्यंत आणि नंतर करण तैतील. चंद्रराशी मेष ही 11 वाजून 14 मिनिटापर्यंत, त्यानंतर वृषभ राशी सुरू होणार. सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 39 मिनिटापासून ते 5 वाजून 22 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 16 मिनिटापासून ते 1 वाजून 9 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 55 मिनिटापासून ते 3 वाजून 48 मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी 7 वाजून 19 मिनिटापासून ते 7 वाजून 41 मिनिटापर्यंत. या काळात घरातील केर कचरा काढणे व तसेच संध्याकाळचे जेवण करणे वर्ज्य असतं, अन्यथा लक्ष्मीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल सकाळी 2 वाजून 20 मिनिटापासून ते 3 वाजून 53 मिनिटापर्यंत 3 जुलैला. अशुभ समय राहुकाल संध्याकाळी 4 वाजून 1 मिनिटापासून ते 5 वाजून 41 मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही शुभ कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येऊ शकतात. गुलिक काल दुपारी 12 वाजून 43 मिनिटापासून ते 2 वाजून 22 मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी 9 वाजून 24 मिनिटापासून ते 11 वाजून 3 मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. तसेच मी जुलै महिन्याचे मासिक भविष्य राशीनुसार एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला एक मार्गदर्शन मिळेल. जुलै महिन्यात तुमचे कोणते दिवस कसा जाईल हा राशीनुसार मी तिथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच राशींबाबत माहिती पण दिलेली आहे, राशीचे स्वभाव गुणधर्म, तर ते तुम्ही अवश्य बघा, ते तुम्हाला दैनंदिन जीवनात अवश्य फायदा करून जाईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. आपला दिवस आजचा दिवस गणेशाच्या कृपेने तसेच लॉर्ड हनुमानाच्या कृपेने चांगला जावो.